नवीन Nashik सिडको विभागामध्ये स्वामी विवेकानंद नगर या ठिकाणी N34 S1 सेक्टरमध्ये बिल्डिंग नंबर 6 मध्ये दुर्गंधीयुक्त ड्रेनेजचं पाणी पिण्याच्या नळाला येत आहे. एक महिन्यापासून याबाबत तक्रार वारंवार फोनद्वारे किंवा प्रत्यक्ष भेटून देखील नागरिकांनी दिली, परंतु तक्रार देऊनही पाणी पुरवठा विभागाकडून पाहणी केल्यानंतर अडचण न शोधता या अधिकारी वर्गांनी नवीन कनेक्शन करून घ्यावं किंवा कनेक्शन शिफ्ट करून घ्यावं असं सांगितलं. त्यासाठी 7 ते 8 हजार रुपयेपर्यंतच्या खर्चाची मागणी नागरिकांकडून केल्याचं निवेदनात म्हटलंय. शिष्टमंडळानं या भागातील ड्रेनेजची समस्या विभागीय अधिकारी सुनीता कुमावत यांना यावेळी सांगितली. विभागीय अधिकारी सुनीता कुमावत यांनी तात्काळ समस्या सोडवण्याचं आश्वासन दिलं. संतोष भुजबळ, अक्षय परदेशी, पुष्पा राठोड, रेखा सांगळे, सुरेखा पठारे, संध्या कुलकर्णी, नंदा साखरे, वृषाली बच्छाव, अपर्णा खोत, विजया पाटील, प्रियांका वाघमारे, दिगंबर नारखेडे, शैलेंद्र, संगीता पाटील, साधना पाटील यावेळी उपस्थित होते.
आज विभागीय अधिकारी कुमावत मॅडम यांना आज आम्ही या ठिकाणी निवेदन दिलं. जवळजवळ एक महिन्यापासून S1 सेक्टरमध्ये 6 नंबरच्या बिल्डिंगमध्ये ड्रेनेजचं पाणी त्या ठिकाणी येतं. त्या संदर्भामध्ये एक महिन्यापासून सर्व अधिकाऱ्यांशी चर्चा केली, त्या ठिकाणी त्यांना वेळोवेळी सांगितण्यात आलं, तरीसुद्धा तो प्रॉब्लेम आज तागायत सॉल्व्ह झाला नाही. म्हणून नाईलाजाने आज आम्हाला परिसरातील नागरिक व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं या ठिकाणी आम्हाला निवेदन द्यावं लागलं. निवेदन देताना आम्हाला विभागीय अधिकाऱ्यांनी कमिटमेंट दिली की त्या ठिकाणी आम्ही काम सुरू करतो आणि त्या ठिकाणचा प्रॉब्लेम लवकरात लवकर सॉल्व्ह करतो. जोपर्यंत तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नाही तोपर्यंत त्या ठिकाणी फिल्टर पाणी आम्ही टँकरद्वारे त्या ठिकाणी त्या बिल्डिंगचे जे रहिवासी आहे त्यांना पुरवतो. त्याचप्रमाणे परिसरातील जे ड्रेनेजचा विषय होता, तर ड्रेनेजच्या विषयीसुद्धा चर्चा झाल्यानंतर त्या ठिकाणी जे ड्रेनेजचं बिल्डिंगला दूषित पाणी येतं तर त्या संदर्भातसुद्धा ड्रेनेज विभागाला त्यांनी सूचना केल्या. आम्ही या ठिकाणी विभागीय अधिकाऱ्यांना एकच सांगितलं की हा प्रॉब्लेम लवकर सॉल्व्ह करा, जर नाही सॉल्व्ह झाला तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही तीव्र आंदोलन त्या ठिकाणी छेडू.
Vedhnews साठी प्रतिनिधी चंदन खरे, सिडको.